नंदूरबार जिल्ह्यातील शाळा शालेय पोषण आहाराच्या धान्यापासून वंचित, धान्य तात्काळ पुरवठा करण्याची बिरसा फायटर्सची मागणी. शैक्षणिक वर्ष 2025-26 प्रारंभ झाल्यापासून माहे जून 2025 व माहे जुलै 2025चे शालेय पोषण आहाराचे धान्य शाळेत तात्काळ पुरवठा करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, बिलीचा पडा शाखेचे हाना पटले, नारसिंग वसावे, कैलास पवार, शहादाचे सखाराम मोते आदी कार्यकर्ते उपस्थित होते. शासनाकडून राज्यातील सर्व प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत रोज मध्यान्ह भोजन दिले जाते. नवीन शैक्षणिक वर्ष 2025-2026 प्रारंभ झाल्यापासून माहे जून 2025 पासून अद्याप नंदुरबार जिल्ह्यातील कोणत्याच शाळेत शालेय पोषण आहाराचे धान्य प्राप्त नाही. धान्य पुरवठा न केल्यामुळे शाळेतील मुख्याध्यापकांवर उसनवार धान्य उपलब्ध करून विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन देण्यात मोठा बोजा येत आहे. तरी शाळेत इकडून तिकडून उसनवार धान्य जमवून शाळेत मध्यान्ह भोजन सुरू आहे. शाळेतील विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढवण्यासाठी व आरोग्यासाठी शालेय पोषण आहार नियमितपणे मिळणे अत्यावश्यक आहे. विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी नियमित पोषण आहारासोबतच विद्यार्थ्यांना अंडीसारखे पौष्टिक पदार्थ आठवड्यातून एक दिवस अंडी मिळणे आवश्यक आहे. पोषण आहार योजनेअंतर्गत पहिली ते पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना 450 उष्मांक कॅलरी, 12 ग्रॅम प्रथिनयुक्त प्रथिने, तर सहावी ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना 700 उष्मांक कॅलरी, 20 प्रथिनयुक्त आहार दिला जातो. पोषण आहार योजनेअंतर्गत एकूण 12 प्रकारच्या पाककृतीच्या स्वरूपात हा पोषण आहार देण्याची शासनाने मान्यता दिली आहे. यात अंडा पुलावचा समावेश आहे. जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची आर्थिक परिस्थिती हालाखीची असते, त्यामुळे ते जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेतात. आर्थिक परिस्थितीचा परिणाम हा विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर सुद्धा होतो. शालेय जीवनात त्यांचा शारीरिक, मानसिक व बौद्धिक विकास होण्यासाठी त्यांना आहारातून आवश्यक प्रथिने मिळणे आवश्यक आहे. तसेच नियमित सकस आहार मिळणे हे देखील अत्यावश्यक आहे. काही शाळेत 300 ते 400 विद्यार्थी संख्या आहे. अशा शाळेत मुख्याध्यापक उसनवारीने किती दिवस विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहारात मध्यान्ह भोजन देतील? मुख्याध्यापकांवर मोठा बोजवारा निर्माण झाला आहे. म्हणून नंदुरबार जिल्ह्यातील सर्वच शाळात शाळा सुरू झाल्यापासून जून 2025 पासून ते माहे जुलै 2025 अखेरपर्यंत शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत धान्य तात्काळ पुरवठा करण्यात यावा, अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून करण्यात आली आहे.
झाल्यापासून, म्हणजे शैक्षणिक वर्ष सन 2025-26 प्रारंभ झाल्यापासून जून 2025 ते जुलै 2025 अशा 2 महिन्यांचे शालेय पोषण आहाराचे धान्य अद्याप नंदुरबार जिल्ह्यातील सर्व शाळांना पुरवठा करण्यात आलेलं नाही आहे. त्यामुळे या शाळेतील मुख्याध्यापकांना उसनवारीने धान्य मिळवून आपल्या शाळेतील मुलांना पोषण आहार पुरवावा लागत आहे. शालेय पोषण आहार ही योजना शाळेतील विद्यार्थ्यांचं आरोग्य सुधारावं आणि शाळेत विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढावी या उद्देशाने सुरू करण्यात आलेली आहे. नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. त्यामुळे बहुतेक जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये, सरकारी शाळांमध्ये आमचे आदिवासी पालकांचे विद्यार्थी, त्याचबरोबर गोरगरीब सर्वसामान्य पालकांचे विद्यार्थीच, गरीब विद्यार्थी हे शिकायला जात असतात. त्या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये दुपारी जेवण मिळतं या आशेने हे विद्यार्थी शाळेमध्ये जात असतात. बहुतेक गरीब विद्यार्थी हे सकाळी काहीच जेवत नाही. शाळेत दुपारी जेवल्यानंतरच त्यांना ते समाधान वाटतं आणि दुपारी जेवण मिळतं म्हणून ते भुकेपोटी शाळेमध्ये येत असतात. म्हणून शाळेमध्ये नियमितपणे शालेय पोषण आहार मिळणं गरजेचं आहे. बऱ्याच शाळा, त्या शाळेंची विद्यार्थी संख्या ही 300 ते 400 एवढी आहे. एखाद्या शाळेमध्ये जर 400 विद्यार्थी संख्या असेल तर मुख्याध्यापक त्या शाळेमध्ये रोज रोज उसनवारीने कुठून धान्य पुरवणार, कुठून शालेय पोषण आहार त्या विद्यार्थ्यांना देणार? म्हणून एक प्रकारे मोठा बोजा या मुख्याध्यापकांवरती आलेला आहे. म्हणून हे शालेय पोषण आहार नियमितपणे सुरू राहावं, विद्यार्थ्यांना जेवण मिळावं या उद्देशाने आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेकडून मागणी केली आहे की या सर्व शाळामध्ये तातडीने शालेय पोषण आहाराचं धान्य पुरवठा करण्यात यावं आणि सुरळीतपणे आमच्या सर्व विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार मिळावा अशी आम्ही मागणी केली आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.